भारतीय संविधान हमारे देश का सर्वोच्च ग्रंथ है, जो सरकार को शासन चलाने की शक्ति देता है. हमारा संविधान हर भारतीय की पहचान है, जो सभी नागरिकों को समानता की गारंटी देता है. हर नागरिक को समान अवसर मिले, इसके लिए जनप्रतिनिधियों के बीच आपसी संवाद बेहद जरूरी है. संवाद से राष्ट्र निर्माण के मूल मंत्र के साथ राष्ट्रीय विधायक सम्मेलन यानी नेशनल लेजिस्लेटर्स कॉन्फ्रेंस भारत की स्थापना हुई.
या वर्षातील सर्वात बहुप्रतीक्षित उद्योग कार्यक्रमांपैकी एक असलेले E P S expo दोन हजार चोवीस पुणे येथे होणार आहे. या एक्स्पोमध्ये विद्युत, पॉवर, solar आणि ev क्षेत्रातील प्रमुख उद्योग, नवप्रवर्तक आणि विचारवंतांना एकत्र आणले जाईल. हा एक्स्पो शोध, शिक्षण आणि नेटवर्किंगसाठी एक अद्वितीय मंच असणार आहे, जो व्यवसाय, व्यावसायिक आणि उत्साही व्यक्तींना या जलद बदलणाऱ्या उद्योगांचे भविष्य अनुभवण्याची संधी देईल, अशी माहिती ए अँड ए मीडिया ग्रुपचे विभाग प्रमुख प्रदीप कुमार, ए अँड ए मीडियाचे general manager Sunil Shirsat, Pune district electrical contractors असोसिएशनचे अध्यक्ष प्रसाद बडवे आणि फेडरेशन ऑफ इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष अनिल घाटगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. E P S expo दोन हजार चोवीस पंधरा ते सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत Mahalaxmi Lawns, कर्वेनगर, पुणे येथे होणार आहे, जिथे अत्याधुनिक उत्पादने, भव्य तंत्रज्ञान आणि उद्योग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली विविध सत्रे घेतली जातील, ज्यांना मोफत प्रवेश असेल. यामुळे नवीन उद्योजकांपासून ते अनुभवी व्यावसायिकांपर्यंत सर्वांना नवनवीन ट्रेंड्स आणि नवकल्पनांची माहिती मिळून सहभाग घेण्याचा आणि एक्सप्लोअर करण्याचा चांगला मार्ग मिळेल.
एन एल सी भारत का जन्म भारतीय लोकतंत्र की एक ऐतिहासिक उपलब्धि है. मुंबई में एन एल सी भारत के प्रथम सम्मेलन का आयोजन दो हज़ार तेईस में पंद्रह से सत्रह जून के बीच हुआ. इस सम्मेलन में अनेक राज्यों के मुख्यमंत्री, लोकसभा विधानसभा के स्पीकर महोदय और एम एल ए एम एल सीज ने भाग लिया.
पूरे प्लेटफॉर्म से मेरी इच्छा है कि तमिलनाडु का एक कोई एम एल ए और maharashtra का एम एल ए, उनकी भी दोस्ती कैसे बन जाए.
राजनीति के इस महाकुंभ के दौरान पूरी दुनिया भारतीय लोकतंत्र के सबसे बड़े गैर राजनीतिक मंच एन एल सी भारत के गठन की साक्षी बनी. देश के साढ़े चार हजार विधायक कैसे बने जनता की आवाज, राज्यों के बीच संवाद को कैसे बेहतर बनाया जाए, जनप्रतिनिधियों के बीच आपसी सहयोग कैसे बढ़ाया जाए, दुनिया के सबसे विशाल लोकतंत्र भारत के सामने यह कुछ ऐसे सवाल थे जिसका जवाब जन कल्याण के लिए बेहद जरूरी था. आज़ादी के पचहत्तर साल बाद भी राज्यों के बीच आपसी संवाद का ऐसा कोई मंच नहीं था जहां सभी राज्यों के विधायक दलीय राजनीति से ऊपर उठकर सुशासन पर बात कर सकें.
E P S expo दोन हजार चोवीस या इव्हेंटमध्ये आम्ही तंत्रज्ञान आणि उपाययोजना दर्शवणार आहोत, ज्या अनेक क्षेत्रांमध्ये बदल घडवून आणत आहेत. हा इव्हेंट उद्योग नेत्यांशी जोडणी करण्याची, उभरते ट्रेंड्स पाहण्याची आणि नवे उपाय शोधण्याची अनमोल संधी प्रदान करतो. हे एक स्थान आहे जिथे विचार एकत्र येतात आणि उद्योगांचे भविष्य आकार घेते, असे ए अँड ए मीडिया ग्रुपचे विभाग प्रमुख प्रदीप कुमार यांनी सांगितले. E P S expo हा विद्युत, पॉवर, solar आणि ev उद्योगातील सर्वात प्रभावशाली व्यापार प्रदर्शनी म्हणून ओळखला जातो. या एक्स्पोमध्ये विविध नवकल्पनांचे, तंत्रज्ञानातील प्रगती आणि त्या उपाययोजना प्रदर्शित केल्या जातात, ज्या व्यवसायांना आजच्या स्पर्धात्मक वातावरणात यशस्वी होण्यासाठी सक्षम बनवतात. मागील इव्हेंट्सच्या यशस्वी ट्रॅक रेकॉर्डसह E P S expo व्यावसायिकांसाठी एक असाच मंच बनले आहे, ज्याद्वारे ते भविष्याची तयारी करू शकतात आणि मूल्यवान व्यावसायिक संबंध तयार करू शकतात, असेही यावेळी नमूद करण्यात आले.
नमस्कार, मी सुनील शिरसाट, इंडस्ट्रियल आउटलुक कंपनीतर्फे जनरल मॅनेजर म्हणून या ठिकाणी मी आहे. इंड इंडस्ट्रियल आउटलुक कंपनी ही जी आहे ए एन ए मीडिया ग्रुपच्या अंडरमध्ये येते. आम्ही संपूर्ण भारतामध्ये अनेक असे एक्झिबिशन, बिझनेस कॉन्फरन्स ऑर्गनाईज करत असतो. त्याच पद्धतीने आता यावेळेस पुण्यामध्ये Mahalaxmi Lawns, कर्वेनगर या ठिकाणी आपण नोव्हेंबरची पंधरा, सोळा, सतरा या तारखेला एक solar, इलेक्ट्रिकल, पॉवर आणि ई व्हीवरती अतिशय मोठं एक्झिबिशन पुण्यामध्ये या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी जवळजवळ भारतातून एकशे वीस कंपन्यांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. सर्व मॅन्युफॅक्चर या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतील, वेगवेगळे त्यांचे प्रॉडक्ट्स बघायला भेटतील. टेक्निकली काय गोष्टी आहेत, तुम्ही डायरेक्टली त्या ठिकाणी त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आपल्या शंका त्या ठिकाणी ज्या काय असतील त्या निरसन होऊ शकता आणि आपल्या बिझनेसमध्ये आपण त्या ठिकाणी उन्नती करू शकतो. आणि असा हा एक्सपो आहे. आपण सर्वजण या ठिकाणी यावं, या एक्सपोचा आनंद घ्यावा आणि आपल्या बिझनेसमध्ये अधिकाने अधिक उन्नती करावी. आणि आपल्या सर्वांना देखील ही विनंती आहे की आपणही यावं आणि आपल्या ओळखीच्या सर्व लोकांना या ठिकाणी घेऊन यावं, अशी मी आपल्याकडे नम्र विनंती करत आहे. धन्यवाद.
मुंबई में प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन की कामयाबी इस बात का संकेत है कि आने वाले समय में एन एल सी भारत साझेदारी और संवाद से राष्ट्र निर्माण का एक नया इतिहास लिखेगा।
To have this conference of legislators of India, bring them on one platform, discuss issues of larger concern of the people of the states and the country.
N L C Bharat की गौरवशाली शुरुआत के बाद आज हर भारतीय गर्व से कह सकता है कि अगर संविधान भारतीय लोकतंत्र की आत्मा है तो संवाद उसकी धड़कन, और एन एल सी भारत उस धड़कन की सबसे बुलंद आवाज है।
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.